श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी संबंधित थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तुळशी संबंधी अनेक समज गैरसमज आहे. काही तुळशी संबंधी घटना शुभ घडत असतात तर काही अशुभ घडत असतात आणि नेमकं तुळस कधी कधी सुकते तर हे संकेत शुभ असतात की अशुभ असतात या म्हणजे यासंबंधी अनेक प्रश्न आपल्या सबस्क्रायबरला पडलेले आहे आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. हे बघा, उद्या आहे एकादशी, सहा मार्च दोन हजार चोवीस म्हणजेच बुधवार विजया एकादशी आहे. आणि एकादशी निमित्त म्हटलं चला तुळशीचाच व्हिडिओ बनवूया, कारण तुळस म्हटलं तर भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि एकादशी ही तिथी विष्णू भगवानांना समर्पित आहे. म्हणून हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरेल. फक्त त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. <clears throat> बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुम्हाला ठाऊक असेल की तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असं कदाचित एखादं घर सापडेल की तिथे तुळस सापडणार नाही. बघा, तुळस ही आपल्या दारासमोर असायलाच हवी. फक्त तुळस दारासमोर लावताना एक काळजी घ्यायची आहे की आपला जो मुख्य दरवाजा असतो ना, अगदी त्याच्यासमोर कधीही तुळशी वृंदावन ठेवू नये. बऱ्याच जणांना असं वाटतं की दारासमोर तुळस असायला हवी म्हणजे अगदीच समोर असायला हवी, असा त्याचा म्हणजे अर्थ तुम्ही घेऊ नका. तुळस ठेवा, दरवाजासमोर असायलाच हवी, पण ती थोडीशी तिरप्या पद्धतीने ठेवा. तिरपे म्हणजे काय, तर अगदीच दरवाजासमोर ठेवू नका. त्याने काय होतं की आपल्याला द्वारवेध तयार होत असतो, वास्तुदोष लागत असतो, त्यामुळे ठेवताना ती एक काळजी घ्यायची आहे. पण तुळस मात्र आपल्या अंगणामध्ये असायलाच हवी. आता बघा, तुळशी संबंधी असा प्रश्न होता की तुळस जर लावायची असेल, नवीन तुळस जर लावायची असेल तर मग ती कुठल्या दिवशी लावायची? तर आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल किंवा बऱ्याच बरेच जण म्हणतात की एकादशीच्या दिवशी तुळस लावायला हवी, पण या ठिकाणी सांगते की एकादशीला तुळस लावायची नाही. आता लगेच तुम्ही यावर रिॲक्ट होऊ नका. तुळस एकादशीच्या दिवशी का लावायची नाही याचं देखील कारण सांगणार आहे. तर हे बघा, एकादशीला तुळशी मातेचं व्रत असतं, निर्जला व्रत असतं, जे विष्णू भगवानांसाठी तुळशी माता करत असते. आणि जर एकादशीच्या दिवशी जर आपण तुळस तोडून आणत असू आणि मग आपण आपल्या घरामध्ये ती तुळस लावत असू तर हे चुकीचं आहे. पण जर तुम्हाला एकादशीच्या दिवशीच तुळस लावायची असेल तर मग तुम्ही काय करायचं आहे, नर्सरीमध्ये कुंडीसह तुळस मिळते, मातीमध्ये तुळस लावलेली असते, ती फक्त आपल्याला उचलून आणायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला तुळस लावायची असेल तर तुम्ही नक्कीच लावू शकतात. पण कुठून तरी तुळशीचं रोप तोडून आणायचं आणि मग ते आपल्या अंगणामध्ये लावायचं, असं एकादशीच्या दिवशी चु चुकूनही करू नका. कारण मुख्य म्हणजे <clears throat> एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाही, तुळशीला साधा स्पर्श देखील केला जात नाही. आणि जर आपण डायरेक्ट तुळस तोडत असू तर ते कुठेतरी चुकीचं ठरत असतं. बघा, हे तुमच्या मनाला पटत असेल तर नक्कीच तुम्ही तसं कमेंट करून सांगा. या व्यतिरिक्त जर एकादशी सोडून कुठ कधी लावायची असेल तर कधी लावू शकतात, तर रविवार सोडून तुम्ही कुठल्याही दिवशी तुळस लावू शकतात, कुठल्याही. मग गुरुवार म्हणजे गुरुवार तर विशेषच मानला जा मानला जातो, त्यामुळे गुरुवारी लावा, पण या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्याही दिवशी लावा. रविवारचं देखील तेच कारण आहे. रविवारी देखील तुळशी मातेचं निर्जला व्रत असतं भगवान विष्णूंसाठी आणि जर रविवारच्या दिवशी आपण अशी तुळस तोडून आणत असू आणि जर ती लावत असू तर हे चुकीचं आहे. त्यामुळे तुम्हाला तुळस लावायची असेल तर डायरेक्ट नर्सरीमधून तुम्ही कुंडीसह तुळस घेऊन या, म्हणजे ती ऑलरेडी लावलेली आहे, ती तुमच्या घरात येऊन तुम्ही अंगणामध्ये ठेवू शकतात. आता हा फरक तुमच्या लक्षात आला असेल तर पुढचा आपण बोलायला घेऊया. <clears throat> बघा, आता आपली तुळस, आपण तुळस लावतो आणि पंधरा एक दिवसामध्ये लगेच तुळस सुकत असेल आणि असं वारंवार जर होत असेल तर मग शुभ संकेत आहे की अशुभ संकेत आहे हा विचार करण्याच्या अगोदर आपल्याला अजून एक विचार करायचा, तो असा की आपण जी तुळस लावली आहे, ज्या जागेवर लावली आहे त्या ठिकाणी सूर्यप्रकाश बरोबर मिळत आहे का, तुळशीला आपण योग्य ते पाणी घालत आहोत का, किंवा तुळशीला आपण केमिकल म्हणजे काय, तर बघा बऱ्याच महिलांना सवय असते हळदी कुंकू अर्पण करायच्या, तर तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायलाच हवं, पण जर आपण ते कुंकू जर केमिकलचं टाकत असू, बघा बरेच कुंकू असे बाजारामध्ये येतात, आपण साधा आपल्या कपाळाला जरी लावलं ना तरीही आपल्या कपाळाला असा डाग पडतो, म्हणजे काय तर त्यामध्ये केमिकल ॲड केलेलं असतं. आणि जर हे केमिकलयुक्त जर कुंकू आपण तुळशीला अर्पण करत असू तर नक्कीच त्याच्यावर त्याचा विपरीतच परिणाम होणार, ती तुळस खराबच होणार आहे, जळणारच आहे. मग तुम्ही कितीही त्याची काळजी घ्या. जर असं होत असेल तर मग तिथे शुभ अशुभ ह्या गोष्टी बघण्याची गरजच पडत नाही, मग तिथे कुठेतरी आपला निष्काळजीपणा ठरत असतो. या व्यतिरिक्त बघा, आपली जर तुळस तुळस जर आपण खूप काळजी घेतोय तरी सुकत असेल तरीही अजून एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे, तुळस जर सुकत असेल तुळस जर सुकत असेल तर अशुभ किंवा शुभ हे बघण्यापेक्षा अजून काही चार पाच गोष्टी आहेत त्या आपण बघ बघायला पाहिजे. त्यापैकी पहिली गोष्ट पहिली गोष्ट कुठली येते तर आताच कुंकवाचं जसं सांगितलं ना केमिकल असतं, तसं जर आपण अर्पण करत असू तर साहजिक आपली तुळस सुकणारच आहे. या व्यतिरिक्त कधी कधी बरेच जण काय करतात, देवांना आंघोळ घालतात आणि ते देवांच्या आंघोळीचं जे पाणी असतं ना तेच पाणी तुळशी मातेला अर्पण करतात. मुळात तुळशी मातेला देवांच्या आंघोळीचं पाणी कधीही घालायचं नाही. या उलट जर तुम्ही देवांना काहीतरी असं उटणं वगैरे आपण वापरत असतो बघा, जर ते तुम्ही वापरत असाल आणि जर त्यामध्ये जर असं केमिकल मिक्स ते असेल किंवा मग अगरबत्त्या अगरबत्त्या देखील आता केमिकलच्याच बाजारामध्ये येत असतात आणि आपण त्या अगरबत्त्यां अगरबत्त्या जर डायरेक्ट आपण तुळशीमध्ये खोचत असू तर त्याने देखील त्या तुळशीवर विपरीत परिणाम होत असतो. या व्यतिरिक्त बघा, आपल्या तुळशीला आपण जे पाणी घालतो ना, आता बरेच जण तुळशीला रोज पाणी घालायला हवं, हा नियम तर अगदी बरोबर आहे, फक्त एकादशीला तुळशीला पाणी घालायचं नाही आणि रविवारी तुळशीला पाणी घालायचं नाही. पण मग पाणी घालायचं म्हणजे नेमकं किती घालायचं, तर आपण आपला जो देवपूजेचा तांब्या असतो ना तांब्याचा, तेवढा भरून पाणी घेतो आणि तुळशीला घालत असतो. आता हे तुळशीला एवढं पाणी घालणं कधीही चुकीचंच ठरत असतं. त्यामुळे तुळशीला जर पाणी घालायचं असेल तर आपला चहा पिण्याचा कप असतो ना एवढा, तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे किंवा त्याहीपेक्षा कमी, अशी काळजी आपल्याला पाण्याच्या बाबतीत घ्यायची असते. जर आपण खूप पाणी ओतत असू तर नक्कीच आपली तुळस ही कालांतराने खराबच होणार आहे, ती तुळस जगूच शकत नाही. त्यामुळे ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. बघा, ह्या ज्या गोष्टी आहे ना त्या छोट्या छोट्या गोष्टी आहे.
त्यानंतर पुढची अजून एक गोष्ट की आपण जी तुळशीला माती घातलेली आहे ती देखील आपण वर्षाकाठी एकदा का होईना ती बदलायला हवी. आपण काय म्हणतो, मातीच तर आहे, माती काय बदलायची. पण जर तुम्ही नर्सरीतून जर चांगली माती आणली, त्याला खत म्हणजे त्यामध्ये खत ॲड केलेलं असतं, ती जर माती तुम्ही वरचेवर अशी वर्षातून एकदा का होईना जर बदललं तरीही आपली तुळस फुलण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर बघा, जर तुमची तुळस सुकत असेल तर डायरेक्ट शुभ अशुभ गोष्टींवर जाण्यापेक्षा ह्या ज्या गोष्टी आत्ता सांगितल्या त्या गोष्टींचं अनुकरण एकदा करून बघा. जर त्या गोष्टींमध्ये जर तुमच्याकडनं काही चुका होत असतील तर नक्कीच तुमची तुळस सुकणार आहे. यामध्ये तुमच्या आयुष्याचा संबंध कुठे येतच नाही, तुमच्या नशिबाचा संबंध येत नाही किंवा तुमच्या आयुष्यामध्ये शुभ अशुभ ज्या घटना घडत आहे त्याचाही संबंध कुठे येत नाही. आपली सवय झालेली आहे, आपल्याला एक सवय लागलेली आहे. काहीही झालं ना तर आपल्याला असं वाटतं बापरे आता काही शुभ होणार का, काही अशुभ होणार का, असं आपण मनामध्ये आणतो. पण प्रत्येक गोष्टीकडे तसा बघण्याचा जर दृष्टिकोन ठेवला तर आपल्याला सगळं जग तसंच दिसायला लागेल. त्यामुळे थोडासा आपण ह्या गो ह्या पद्धतीने देखील विचार करायचा आहे, सॉरी अशा पद्धतीने देखील आपल्याला विचार करायचा आहे. त्यानंतर बघा, बऱ्याचदा काय होतं, तुळशीला मुंग्या लागतात आणि मग लगेच आपल्या व्हॉट्सअपलाही कमेंट येतात किंवा मग व्हॉट्सअपला मेसेज येतात आणि आपल्या व्हिडिओला कमेंट येतात की आमच्या तुळशीला खूप मुंग्या लागल्या आहे, मग हे शुभ आहे की अशुभ. हे बघा, जर तुम्ही तुळशीला थोडीशी साखर ठेवत असाल किंवा दूध तुळशीला देत असाल, घालत असाल तर ते साखर मिक्स केलेलं असेल तर जिथे साखर असते तिथे मुंग्या येणारच आहे. किंवा आपण काय करतो, कधी कधी प्रसाद बनवला की तुळशीला देखील आपण त्या ठिकाणी ठेवत असतो. मग आता जर आपण तिथे गोड पदार्थ ठेवला किंवा दूध जर ठेवलं तर त्या ठिकाणी आपोआप मुंग्या येणार आहे ना. आता असं जर होत असेल तर मग त्या ठिकाणी तुमच्या जीवनाचा त्या ठिकाणी काय संबंध, जर तुम्ही गोड पदार्थ त्या ठिकाणी ठेवत असाल, हा देखील आपण विचार करून बघायला हवा. त्यामुळे या ठिकाणी शंका घेण्यापेक्षा थोडंसं विचार करून बघा, त्याचं उत्तर तुम्हाला आपोआपच मिळेल. आता बघा, या सगळ्या गोष्टी जेव्हा मी जेवढ्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे ना त्या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणजे अगदी तंतोतंत पाळत आहे, त्यामध्ये कुठेही तुमची चूक चूक होत नाही. आणि तरीही जर तुमची तुळस सुकत आहे तर मग त्याचं काय कारण असू शकतं, मग हा शुभ संकेत आहे की अशुभ संकेत आहे? तर सर्वात प्रथम हा शुभ संकेतही नाही आणि अशुभही संकेत नाही. याचा अर्थ काय होतो हे सांगते. तुमच्या जीवनावर काहीतरी संकट येणार असतं, म्हणजे तुमच्या घरातील सदस्यावर काहीतरी मोठं संकट येणार असतं आणि ते संकट तुळशी मातेने स्वतःवर घेतलेलं आहे आणि म्हणून ती तुळस जळत असते. ही एक गोष्ट लक्षात घ्या. तुमच्या आयुष्यामध्ये काही वाईट घडणार नाही तर घड म्हणजे जे घडणार होतं ते तुळशी मातेने स्वतःवर घेतलं म्हणून ती तुळस अशा अशा पद्धतीने सगळी काळजी घेऊनही जळाली आहे. तुळशीचं आपल्या अंगणामध्ये तेच काम असतं. आपण जेवढी त्या तुळशीची पूजा करतो, जेवढी त्या तुळशीची काळजी घेतो, तेवढं जास्त लक्ष ही तुळशी माता आपल्या घरावर, आपल्या घरातल्या सगळ्या सदस्यांवर ठेवत असते. आणि म्हणून जर आपल्यावर काही संकट येणार असेल तर सर्वप्रथम तुळशी माता ती त्याला सामोरं जात असते आणि म्हणूनच आपल्या अंगणामध्ये तुळस असावी असं म्हटलं जातं, कारण बाहेरून येणारं संकट घरामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदरच तुळशी माता स्वतःवर घेत असते, असा त्याचा सरळ सरळ अर्थ होतो. जर तुमची तुळस अशी सुकलेली असेल तर समजून जा की तुमच्यावर मोठं येणारं संकट तुळशी मातेने स्वतःवर घेतलेलं आहे. आता अशी तुळस सुकल्यानंतर काय करायचं, तर ही तुळस काढून टाकायची आणि नवीन तुळशीचं रोप आणून लावायचं आहे. पण आता ही सुकलेली तुळस काढल्यानंतर त्याचं काय करायचं हे आता आपण जाणून घेऊया. बरेच जण काय करतात, तुळस सुकल्यानंतर ते कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून देतात किंवा इकडे तिकडे झाडांच्या तिथं टाकून देतात. पण ही तुळशी माता इतकी म्हणजे पवित्र आहे, तर मग आपण अशा पद्धतीने तिची विल्हेवाट का लावायची? हे बघा, हे तुळशीच्या ज्या काड्या आहे त्या छान सुकवून घ्यायच्या आहे, त्याची पावडर करायची आहे आणि रोज आपल्या कपाळी लावायची आहे. खूप छान असा प्रभाव याने आपल्या आयुष्यावर होत असतो. आपल्या घरातील सगळ्या सदस्यांनी थोडं थोडं जरी कपाळाला लावलं तरीही त्याचा खूप सुंदर असा आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. तसंच सकारात्मक बदल देखील आपल्या घरामध्ये घडून येत असतात. या व्यतिरिक्त त्याची जी पावडर असते ना ती थोडीशी पाण्यामध्ये, अगदी चिमूटभर पाण्यामध्ये टाकायची आणि ते पाणी आपण प्यायचं आहे. तीर्थ तीर्थ बनवतो ना त्यामध्ये थोडीशी टाकून द्यायची. तुळस म्हटलं तर आरोग्याच्या दृष्टीने देखील तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण केल्या तर तुळस फेकण्याचं जे पाप आहे तेही आपल्या माथी पडत नाही आणि तुळशीचे अनन्यसाधारण जे सकारात्मक बदल असतात ते देखील आपल्याला अनुभवायला मिळतात. या व्यतिरिक्त बघा, अजून तुळशी तुळशी जी पानं आहे, तुळशी जी पानं जर तुमची गळत असतील, म्हणजे तुळस आहे व्यवस्थित मग ते पानं सारखे पिकतात, खाली पडतात, तर यामध्ये देखील शुभ अशुभ काही नसतं. आता समजा कुठल्याही झाडाचं जर पान पिकलं तर ते खालीच पडणार आहे. फक्त हे खाली पडलेली जी पानं आहे ते इकडे तिकडे फेकून देण्यापेक्षा ते पानं सुकवा, त्याची पावडर करा आणि पुन्हा त्या तुळशीच्याच मातीत मिक्स करून घ्या किंवा मग त्या मातीमध्ये तुम्ही टाकून द्या, पण इकडे तिकडे टाकू नका, एवढंच या ठिकाणी सांगणं आहे. म्हणजे जेणेकरून आपल्याकडून तुळशी मातेचा अपमानही होणार नाही आणि योग्य त्या पद्धतीने आपण तुळशीची विल्हेवाटही लावू शकतो. किंवा तुळशीच्या वाढले वाळलेल्या ज्या काड्या असतात ना त्याचा अजून आपण एक उपाय करू शकतो. तो कशासाठी, तर धनप्राप्तीसाठी. हे बघा, आपण खूप कष्ट करत असतो. आता अर्थात आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी असं जर आपल्याला वाटत असेल तर कष्टाला पर्याय नाही, कष्ट हे करावेच लागणार. पण त्यासोबतच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी आपण एक तुळशी मातेचा छोटासा उपाय करायचा आहे. जेव्हा ती तुळस सुकते ना तेव्हा त्याच्या काड्या जमा करायच्या आहे आणि त्यातली त्यातल्या म्हणजे अशा छोटे छोटे तुकडे करायचे ते काड्यांचे आणि त्याला जो कापूस असतो ना तो गुंडाळायचा आणि अशा पद्धतीने तुपामध्ये भिजवून हे प्रज्वलित करायचं. बघा, रोजच्या रोज तुम्ही हे करून बघा किंवा एकादशीच्या दिवशी म्हणा किंवा इतर तुम्हाला जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे करून बघा. खूप छान असे आपल्या घरामध्ये त्याचे बदल दिसून येतात आणि लक्ष्मीची कृपा होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, तुळशी संबंधी या छोट्या छोट्या गोष्टी होतात, मुळात गैरसमजच खूप होत असतात. हे बघा, श्रद्धा अंधश्रद्धा ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे. श्रद्धा कुठपर्यंत ठेवावी, अंधश्रद्धा कुठपर्यंत पसरवावी ह्यावर देखील म्हणजे ह्या गोष्टींचा देखील आपण विचार करायला हवा. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही काहीतरी शुभ अशुभ शोधत जाऊ नका, तर त्याचा सारासार विचार करून बघा, त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला आपोआपच मिळत असतात. आणि तरीही जर तुमच्या सु तुळशीबाबत जर अशा काही निगेटिव्ह घडत असेल, ती सुकत असेल तर तरीही टेन्शन घेऊ नका, ते अशुभ असं काही नाही. उलट अशुभ घो अशुभ गोष्टी ज्या होत्या त्या तुळशीने स्वतःवर घेतलेल्या आहे असं त्या ठिकाणी समजावं. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. स्वामी भक्त होऊन स्वामी सूत्र चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.